आता हाय बघा सोनक्या गावामध्ये, सोनके गावामध्ये आहेत बघा इथं. हे आपल्या या सोनके गावामध्ये बाळूमामाचे जीवन चरित्र कथाकार आहेत बघा, हे आलेत आपल्या सोनक्या गावामध्ये. माऊली जय बाळूमामा.
जय बाळूमामा देवा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बघूया जरा आता आपण आज जाऊया जरा, कसं कसं काय चाललंय जरा मामाचं बघूया जरा. आले. जरा आता आले बघा सोनके गावामध्ये,
नवनाथ कांबळे यांच्याकडून शंभर रुपये देणगी आलेले आहे.
बघूया जरा सोनके गावामध्ये मामाचे सतरा नंबर पालखी आहे. येऊया जरा आपण कसं कसं चाललंय जरा. झाली आरती झालेली आहे इथं, आपल्या काय आरती गावली नाही, आपण तिसंगी थांबल्यामुळं आरती काय गावली नाही, तरी सुद्धा चालू आहे गर्दी मामाच्या दर्शनासाठी. मामाची मूर्ती
चला चला मामा.
दर्शनासाठी रांग लागली बघा, भयंकर गर्दी आहे तरी सुद्धा दर्शनाला. जय बाळू मामा. हाय ते बघा इकडं आमचं मा जोडीदार बी आहे तिकडं. जय बाळू मामा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा नामदेवराव, जय बाळूमामा.
जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू. हे बघा, हे आहेत ते सगळे सोनके गावचे ग्रामस्थ आहेत सगळे. तुम्ही राहिला या की मोर तुम्ही बी. जय बाळू मामा, जय बाळू मामा. हाय हाय दिसते दिसते दिसते.
नामदेवराव, तुम्ही यायला उशीर केला आज.
उशीर ती संगीत आरतीला सकाळी सातला आलो मी, ती संगीत आरतीला थांबलो होतो, नाही अजून गेलो.
बर. पंढरपूरला जाऊन आला का विठ्ठल
आता विठ्ठल माझा इथं ती संगीत चालू होता.
मिरवणूक आहे आठ वाजता.
हो हो येणार की, उद्या येणार की, उद्या येणार की, येणार.
नक्की या.
होय.
होय होय म्हणणार.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बघा किती प्रेम आहे नामदेववर सगळे. बघा सगळे किती नामदेवर किती प्रेम आहे, सगळी गोळा झाली बघा. असंच प्रेम राहू द्या नामदेवर, असंच जाऊ द्या नामदेवर मोर, असंच बाळूमामाची कृपा राहू द्या आपल्यावर. बोला बाळूमामाच्या नावाने. नामदेव गारगावल्या नावाने सांग बोलू मला.
गारगार म्हणलं म्हणलं बघा आपण.
नाही ना बघा बघा घे ते मग पोरा पुकार हो.
ए आम्ही बी गारगार कसं.
होय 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 पण ते नामदेव गारगेवाला म्हणले हो.
पुढे चला सगळे, चला पुढं. हा या बाबा, बाबा या.
जय बाळू मित्रांनो, आता आहे सोनके गावामध्ये. सोनके गावात सतरा नंबर पालखी आले बघा. आपल्याला आज बाळू प्रसन्न आहे. आपल्याला तिसंगीमध्ये बी आरती गावली बाळूमामाची, आता सोनक्यात बी बाळूमामाची आरती गावली, कारण आपल्या तोंडात मुखामध्ये सदर जय बाळूमामा असल्यामुळं आपल्या पाठीची बाळूमामा आहे. आज एकादश जरी असली तरी पंढरीला जायच्या ऐवजी आला बाळूमामा म्हणला आधी नामदेवा माझं दर्शन घे आणि पुन्हा पुढे जा, म्हणून म्हणतो बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
बाळवाच्या नावाने जय बाळूमामा. ए कुठं आहे?
झाली बाळूमामाची आरती, घेतो मी प्रसाद. झाली बाळूमामाची आरती, घेतो मी प्रसाद. असेच नामदेव आधी कीर्ती तेच बाळूमामा मागणं तुझ्या चरणी दारात.
ए चला या नामदेवराव.
म्हणा.
आपल्या संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर पालखी क्रमांक सतरा सोनके मुक्कामी आषाढी एकादशी सोहळ्यानिमित्त युट्यूब चॅनल नामदेव गारगेरवाला यांनी भेट दिली, आशीर्वाद घेतला. याबद्दल पालखीच्या व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या पालखीचे कारभारी सन्माननीय लहूदादा लेंगरे यांनी नामदेव गारगेरवाला यांचा मान सन्मानित करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नामदेव गारगेरवाला यांचा सत्कार आपल्या पालखीचे लाडके कारभारी लहूदादा लेंगरे हे करीत आहेत.
कुठवर फिरवायचं?
यांच्या समवेत तानाजी महाराज पापनर व सर्व सोनकेकर ग्रामस्थ. जरा बाकी बाजू थोडं थोडा जरा ह्याला
त्यांनी तर याड लावलं आम्हाला, त्यांनी तर त्यांनी तर याड लावलं आम्हाला, त्यांनी तर याड लावलं आम्हाला.
नको नको, ही दिसू द्या फक्त.
असू द्या, असू द्या, असू द्या, त्याला काय नसतंय.
हार नव्हता.
नावाने.
चांग म्हणे.
बोला बोला बाळवा चला बोले जय बाळूमामा.
सोनकिया गावामध्ये सोनकिया गावामध्ये बाळूमामाच्या भक्तांनी सर्वांनी मला सहकार्य केलं, आशीर्वाद दिला, माझे सत्कार केला, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो.
ये रेकॉर्डिंग कर.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा. आमच्या वाय दिसलं नाही. हा.
फिरवायचं.
गेला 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 गेला, बस बस बस. बघा मित्रांनो, आज आहे सोनकिया गावामध्ये. बघा बाळूमामाच्या भक्तांनी जय बाळूमामा नामदेववाल्याची कशी आवाज केल्या, मामाला भांडा बिंडा लावून पिवळी कपडे, ती म्हणते मामा आला, कपाळी चंदना टिळा आहे, पांडुरंग आला साक्षात आमचं सगळं मामा बी आला पांडुरंग आला म्हणून सगळं मा- हो, पाय पड नका, पाय पड, पाय पड, पाय.
श्रीमंत बंडगर संतोष करा बास करा की लागा घ्या.
चला बोला बाळूमामाच्या नावानं सांग बरं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगाव चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा.